Kurundwad police स्टेशनच्या हद्दीतील आलास गावात नदीपात्रात एका स्त्री जातीच्या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी वजीर रेस्क्यू फोर्स आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सने तात्काळ धाव घेऊन शोधमोहीम राबवली. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. सदर महिला पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत पाण्यात आढळून आली असून चेहरा ओळखू न येण्याच्या स्थितीत होता. या मृत महिलेची ओळख पटवणे सुरुवातीला कठीण ठरले. दरम्यान सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हरिपूर गावातील एका तेहतीस वर्षीय महिलेस पंधरा तारखेपासून घरातून मिसिंग असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. संबंधित माहिती मिळताच नातेवाईकांनी कुरुंदवाड येथे येऊन मृतदेहाची ओळख पटवली. मयत महिलेचे नाव श्रुतिका शशिकांत कांबळे, वय तेहतीस, राहणार हरिपूर भुईगल्ली असे आहे. पंधरा जुलैपासून ती बेपत्ता होती. अखेर तीस जुलै रोजी तिचा मृतदेह आलास गावाजवळ नदीपात्रात सापडला. या घटनेचा पुढील तपास कुरुंदवाड पोलीस ठाणे करीत आहे. शोध आणि मदत कार्यात स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर आणि महेश गव्हाणे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.